अरे वा. आणि हा मडका आहे, लाल मीठ आहे आणि एक लिंबू घेतले मी. मस्त रे. Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeच्यामध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे रविवार, तर मस्तपैकी खिडकीच्या इथे बसली आहे मी. आणि आमच्या खिडकीच्या समोर आहे ना सूर्यदेव येतो. आता तो थोडा थोडा जायला आला आहे. मेन गोष्ट छान असा माझ्या डोळ्यासमोर असं मी त्याला बघते, थोडे डोळे माझे असे बंचल बंचल होतात, मग सुंदर वाटतं. आणि मी म्हटले चला, मी आज आत्ता वाजले घड्याला 4:45 वाजायला आले आणि मी आत्ता ब्लॉग चालू करते. मेन गोष्ट आज थोडी मी नाराज पण आहे, उदास पण आहे आणि आज माझा मूडसुद्धा होत नाही आहे काय करायचा. ते म्हणजे आज माझे मिस्टर चालले गावी एक हप्त्यासाठी, तर त्यांचं काम आहे आणि ते जाणं गरजेचं आहे त्यांना. आधी जाणार होते 2-3 दिवसाआधी, पण त्यांना ते जमलं नाही कारण त्यांचं ऑफिसचं पण काम होतं. तर आता आज फायनली जाणार आहे कारण जाणं गरजेचं आहे. तर चला, आणि मला घरातले कामं पण भरपूर गरजेचे करणं, कारण ते मी तसाच तो पसारा ठेवला, एवढा पसारा पडला ना. आणि नेत्रा मॅडमचा 4:30चा ट्युशन होता, तर ती गेली, आता ती 8:30 वाजता येणार आहे. मिस्टरांची गावी जायची गाडी 6ची आहे, तर ते 5 किंवा 5:30 वाजता निघणार आहे. आता जरा सेविंग करायला म्हणजे गेले ते. तर बॅग मी सकाळीच त्यांची भरून घेतली आहे, म्हणजे ते काय काय कपडे लागणार आहे, काय काय त्यांच्यासाठी खास करून तेल, परत पावडर, हे ते काय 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 काय. आता तर थंडी चालू थोडी अधूनमधून होतेच आहे, तर वॅक्सलिंग हे सर्व त्यांना बॅगीमध्ये एका भरून ठेवले. तर इथे मिस्टरांची ही बॅग भरून ठेवली, हे बघा ही बॅग आहे त्यांची भरून ठेवली. आणि आज मी केलेली होती बैद्याची आमटी, कारण आज जरा लेट पण उठलो आणि मच्छी आणायचं म्हटलं तर मला पण टाईम नव्हतं, परत त्यांना पण त्यांचं थोडं एक्स्ट्रा काम होतं ऑफिसमधलं, ते करायचं होतं. तर मी काय त्यांना रिक्वेस्ट नाही केलं की मच्छी आणा करून, कारण त्यांना जायचं म्हटलं थोडी घाई गडबडीत असेलच ते. ते इथे मी केलेली बैद्याची आमटी आणि ह्याच्यात भात होता. बाकी हे भांडी मला सर्व घासून घ्यायचे, किचन आवरून घ्यायचे. इथे मी सकाळीच आता कपडे भिजून घेतले, ते आता संध्याकाळी मशीनमध्ये लावायचं आहे. इथे एवढा पसारा आहे तो पण आवरायचा आहे. सव्वा पाचशे आहे ना, त्या मी दोन्ही उशा फेकून देते, कारण ह्यांना धुवून. आणि आता मिस्टर आले मस्तपैकी सेविंग बिविंग करून आणि आता चालले गावी ते. आता वाजले 5:15 वाजले, कारण 6ची गाडी आहे, 6च्या आधी तिथे पोचायला पाहिजे. का मिस्टर, कसं वाटतंय तुम्हाला?
ठीक आहे, चाललोय कामासाठी, बघूया आता.
चला मग योगिनी.
आम्ही पप्पाला देतोय गोड काहीतरी, म्हणजे चिक्की देते ते त्यांना आवडतं ते.
कारण का ते पप्पाचं फेवरेट आहे, पप्पा तर नेहमी खातो.
नेहमी खातो ना. आता जातात आहे ना बाहेर पप्पा, बाहेर कुठेतरी असं लांब जाताना ना गोड काहीतरी.
अरे
अरे वा, जा ना पप्पा बरं तू पण गावी.
चल मग चल.
शाळा नाही आहे तुझी, जा मग.
Good night to you, see you again.
आता Boring जाणार.
स्लीपर घालतोय ना का सँडल?
चप्पल पण घेऊन जा ना.
ह्याला घात मारायला पाहिजे होतं इथे. थांब, गाडीत घे पाण्याची बॉटल पण मध्येच. चला bye bye,
चला bye bye bye.
Bye bye tata see you.
मग दीदीला सांग बाय.
हा
व्यवस्थित जा रे. चला आता मिस्टर तर गेले. तेव्हा ते माझ्या समोर असतात ना, मी खूप त्यांना काय काय बोलते. आता ते एक हप्त्यासाठी गेले पण मला खूप टेन्शन आलं आणि असं वाटतं की कशाला गेले काय माहीत. पण काही कामं असतात ना, ते करण्यासाठी सर्व करायला. तर चला आता मिस्टर तर गेले, पण मला खरंच खूप वाईट वाटतंय. आता कधी ते एक हप्ता निघून जातंय आणि कधी ते येतात आहे. अजून ते पोचले पण नाही गावी. आणि खरं सांगू तर मला ना त्यांना पाठवायचंच नव्हतं. मी म्हणालेली मी तुम्हाला पाठवणार नाही, मला जाऊ नका तुम्ही. तर ते म्हणाले अगं मला अर्जंट जाणं गरजेचं आहे, मला तिथे काम आहे माझं महत्त्वाचं. आणि ते गेले नसते ना तरी मग त्यांच्या मनात टेन्शन, तो काम नाही होणार, हे ते डोक्यात. त्यापेक्षा ते गेले ते बरं झालं, त्यांचं काम आहे, ते काम करून येतील. पण आम्ही कसं राहणार आहे एक हप्ता? मी तर योगिनीला मारणार.
हा,
तर चला आता
एक हप्ता नाही, पप्पा म्हणाला की 4 दिवसात येणार.
बरं, 4 दिवस लवकर अशी जाऊन दे, ठीक आहे, चालेल. जा तू आता TV बघ.
तर चला, पारोसा कचरा मारलेला होता सकाळी, आता परत एकदा मी कचरा मारून घेतला, कारण मिस्टर जायच्या आधी मी कचरा मारून घेतला, पसारा उचलून घेतला, चादर बिदर व्यवस्थित सोफ्यावरची करून ठेवली. आता उश्या चार चार उश्या आणि त्या खूप ढगलम उश्या आहे ना, त्यामुळे जरा सोफ्यावर जागा होत नाही. मग आम्ही काय करतो, सोफ्यावर बसायच्या आधी ना उशी पाठीमागे ठेवतो, मग त्याच्याने ती जागा होते. भाऊ फोन लावू नको तर मी मारणार तुला.
चार्जिंग.
हां, आणि मग त्याच्यानंतर मी जरा काय रडायला लागली ना, तर योगिनीने लगेच पप्पाला फोन लावला. आता त्याला त्याच्यासमोर मला वाईट वाटत होतं, त्याला बोलायचं होतं तू जाऊ नको गावी करून, पण आता एवढी तिकीट काढली आहे, परत तो एवढी बॅग भरली आहे, मी किटकिट करणार, मी बडबड करणार तर तो नाही जाणार, मला माहिती आहे. इतके दिवस पण मी तेच करत होते म्हणून तो नाही जात होता, पण नंतर त्याला तिथे जाणं गरजेचं आहे, त्याचं मन सांगतोय आणि त्या गोष्टीला मी थांबवते तर परत तेच घेऊन बसणार, म्हणून मी त्यांना बोलली चला ठीक आहे जावा तुम्ही. तर चला आता वाजायला आले 5:30 आणि घरातले काहीच कामं नाही झाले. आता सर्वात पहिला घर भांडी बिंडी आवरून घेते. संध्याकाळचा पण टाईम व्हायला आला आणि लगेच लादी बिदी पुसू पण नाही शकत, काय समजत नाही मला, तरी पण मी करून घेते माझे कामं. 8:30 वाजता नेत्रा मॅडम येईल ना, तेव्हा तिला पण वाईट वाटेल की पप्पा तिचे गावी गेले आणि उद्यापासून तर शाळा चालू आहे. चला आता कामं आवरून घेते सगळ्यात पहिला. चला आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि माझ्याकडे पाणी येतो आणि तसंच पाणी घेतलंय भरून. एका साईडला वॉशिंग मशीन लावून घेतले आणि एका साईडला मी बोलली चला आता लादी पुसायचंच आहे. तर मी बोलली थोडा एक टिप दाखवते तुम्हाला, ते म्हणजे आपल्याकडे पित्तल आणि तांब्याची भांडी असते, ती आपण कशी स्वच्छ करू शकता. तर माझ्याकडे एक चायचं टोप आहे, पित्तलचं आहे आणि तांब्याचा ना मडकं आहे माझ्याकडे, त्याच्यात मी पियाचं पाणी भरून घेते. तर मी तो कसा स्वच्छ करते ते तुम्हाला दाखवते. चला उद्या तुम्हाला हा बघा, गळा सकटच हा मडकं आहे माझ्याकडे आणि आम्ही आता लकलकीत करणार आहे. बघा किती काळपट दिसतोय ना तो. आता बघा मी कसा करेल तो. आहे लाल मीठ आहे आणि एक लिंबू घेतलाय मी, फक्त एकच लिंबू घेतले आणि एक लिंबू माझा थोडा हा ना मी एक्स्ट्रा लिंबू आणून ठेवते. बाजारात कसे 10ला 3 असे लिंबू भेटतातच. हा मडकं मी स्वच्छ करणार आहे आणि एक माझ्याकडे चायचा टोप आहे, तो पाठीमागून मी स्वच्छ करणार आहे आणि आतून तर तो स्वच्छ आहेच. तर मी तुम्हाला दाखवणार आहे मीठ आणि लिंबूनी पित्तल आणि तांब्याची भांडी आपण कसे घरच्या घर स्वच्छ करू शकतो. तर चला आता दाखवते. मी हा असा मीठ घेतलंय.
हा पण माझा चायचा टोप होता, त्याला मला मागणा घासायचं होतं. मस्त झाला बघा हा टोप आणि हा मडका.
हे बघ जरा. हे?
माझ्या समोर टीव्ही बंद आहे. मग टीव्ही चालू कर.
नाही ना.
म्हणजे?
तू मम्मीला म्हणा एक आहे.
अगं, तिला टीव्ही चालू करून दे.
अहो, आताच बंद केली मिस्टर टीव्ही.
हा, मग राहू दे तिला चालू ते.
किती बघणार टीव्ही? ला बोली आता जेवून झोपी आहे ना.
तिला रोज तुझी आठवण येते आज
हे दिसलं?
<laughs>
थांब ना, अजून दाखवते. हे बघ.
इथे दाखवते बापाला पंखा बंद आहे, इथे दाखवते बापाला टीव्ही बंद आहे. तर चला, योगिनीने माझ्या चोंबड्या सांगितल्या पप्पाला आणि टीव्ही लावली, कारण तिचं मन लागत नाही, ती टीव्ही बघते. आणि आता मॅडमने टीव्ही लावली म्हटलं तर आता टीव्ही बघता बघता ती जेवेल, तेव्हा तिला पप्पाची आठवण नाही येणार ना ग?
येईल ना.
येईल ना. तर चला, आता 10:30 वाजले, जेवून घेऊया आणि लवकर झोपायला पाहिजे. सकाळी नेत्राची शाळा आहे, तर तिला मला बघूयात मी जाईल सोडायला, नाही तर ती एकटी जाईल. बघूया, ते उद्याचं उद्या बघता येईल. तर आता सांगून काय फायदा नाही, कारण आता मी विचार करते ना तसं सकाळी उठून होत नाही. तर चला, इथे आता आमचा हातरून घालायची तयारी चालू.
हे करते. लाईट कशी चालू झाली आता? हो, सुंदर घालते हातरून नेत्र. अरे वा. चल झोप. कशी हातरून घालते बघा पायाने. उद्या जाणार कुठे? हा? ट्युशनला.
तर चला, आता रात्रीचे वाजायला आले 12:30 आणि एवढ्यात मेन गोष्ट तर आम्ही झोपतो, पण नेत्रा मॅडम हातरून घालणार तेव्हा आम्ही झोपणार ना. बघा, मी आत्ता हातरून घालते ती. तिच्या हातरून घालायची पद्धत बघा कशी आहे. ए बघा, झोप बोलते. इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा माझं कुठे चुकतंय काय. चला मग, बाय बाय.